नमस्कार मंडळी, आज आम्ही तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी आणली कोळंबीची बिर्याणी. तर मंडळी, मी सकाळीच मार्केटला गेलो, खूप गर्दी होती, तर तिथे मला काही कोळंबी सोलून घेता आली नाही, पण मी घरीच घेऊन आलो. आता सुरेखा म्हटली मी सोलते म्हणून, तर आता ती कोळंबी साफ करणार आहे सुरेखा. ते आता कशा पद्धतीने साफ करते हे बघा आता तुम्ही.
बघा, अशी मोठी बिर्याणीसाठी अशी मीडियम साईजची कोळंबी आणलेली आहे. तर ती आपण आता स्वच्छ करून घेऊ. बघा केवढी मोठी आहे ती. आता ही साफ करून घ्यायची.
तर मंडळी बघा ती कशा प्रकारे साफ करते.
हे सगळं साफ करायचं.
पहिलं डोकं काढून घेतलं ना,
डोकं काढून घेतलं. नंतर हे साईडचं बघा, वरचं कवच असतं, कोळंबीच्या वरती कवच असतं. हे हे कवच काढून घ्यायचं सगळं.
आणि इम्पॉर्टंट म्हणजे त्याच्यामधला दोरा काढायचा तो.
त्याच्यामध्ये इथे हा काळा दोरा असतो, इथे हा बघा, तो हा असा दोरा ओढून काढायचा. बघा, एवढा लांबलचक दोरा असतो.
हम्म. असं एवढं काढलं की कोळंबी स्वच्छ.
हा कोळंबी आणि आता ही स्वच्छ झाली.
हम्म. अशाच प्रकारे आता ही सगळ्या कोळंब्या साफ करून घेणार आहे.
असं कोळंबीचं वरचं टरफल असतं, हे पातळ आवरण असतं, ते काढावं लागतं.
मंडळी मार्केटला गेलो होतो, एवढी गर्दी, सुरेखा तुला न्यायला पाहिजे होतं या मार्केटला.
जाऊ एक दिवस बाहेर बघायला.
हां, तर मंडळी माझ्यापासून एक दहा मिनिटावरतीच आहे. मी फर्स्ट टाईम त्या मार्केटला गेलो आहे. मी माझ्या घराच्या इथूनच घेतो. तर यावेळेला म्हटलं जाऊया मार्केटला. तर मंडळी मार्केटला भरपूर सारी मच्छी होती, म्हणजे आपल्या मुंबईमध्ये पण मिळत नसेल एवढ्या प्रकारची मच्छी मी तिथे आज बघितली. तर पुढच्या वेळी नक्की तुम्हाला त्या मार्केटचा छोटासा व्हिडिओ मी बनवून तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती टाकेन. तर बघा ही मंडळी अशा प्रकारे साफ करून घेते ही.
कोळंबीला काठे वगैरे नसतात, त्यामुळे आपलं स्वच्छ करायला पण सोपी असते. बघा, अशी स्वच्छ करून घ्यायची. बघा, ही स्वच्छ केलेली.
तर घे आता तू सगळे स्वच्छ करून, मग आपण त्यांना पुढची कृती काय असणार ते दाखवूया.
बघा, ही कोळंबी सगळी साफ केलेली आहे आता. आता आपण चांगली धुवून घेणार परत. पहिले पण आणली तेव्हा पण धुतली होती, पण परत आता दोन तीन वेळा धुवून घ्यायची स्वच्छ. मग नाही बाकी आपण सगळं साहित्य लावू त्याला.
ही अशी स्वच्छ धुवून घ्यायची तीन चार पाण्यामधून चांगली. हे बघा, ही आता स्वच्छ मी धुवून घेतली, तीन चार पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतली. त्याला आता मॅग्नेशन करू आपण त्याला. आता ही कोळंबी मॅग्नेशन करायला घेते. आपण त्याला पहिलं टाकू मीठ, आपण हे मीठ टाकू त्याला. त्यानंतर हळद टाकू, हळद पाहिजे, हे हळद टाकली. हे धने पावडर टाकते, एक चमचा गरम मसाला, एक चमचा आपला मालवणी मसाला, एक ते दीड चमचा. हे आहे एक चमचा आलं लसूणची पेस्ट, अद्रक लसूण. आणि त्यात आपण पिळणार आहोत लिंबू, लिंबूचा रस, अर्ध लिंबू पिळलं मी. थोडंसं कोकमचं आगळ, जास्त नाही का आगळ लावायचं, बिर्याणी बनवायची आहे ना, आपण थोडंसं टाकणार आहोत आगळ. लिंबू पिळलं त्यासाठी आपण. आणि आता आपण टाकणार आहोत त्यात पुदिना. हा पुदिना बारीक कट करून टाकते. आता हे आपण सगळं एकजीव करू, तर मसाले सगळे लागले पाहिजे. आणि एक अर्धा तास आपण असंच ठेवून देऊ. बिर्याणी म्हटली की पुदिना पाहिजेच, पुदिनाचा एक छान वास येतो. एक छान असं मॅग्नेशन करून ठेवलं आपण. तर आता हा बिर्याणी साठी बिर्याणी राईस घेतलाय बघा. हा बघा, लांब असतो ना तांदूळ, तो बिर्याणी राईस. तर आता मी हा ती ह्या वाटीने मी घेतलाय, तीन वाट्या राईस घेतलाय तांदूळ हा. आता मी स्वच्छ धुणार दोन तीन वेळा आणि तसंच अर्धा तास ठेवणार आहे आणि नंतर त्याचा भात बनवणार. बनवतोय, दाखवते तुम्हाला भात. हा राईस आता धुवून घेते मी.
आता हे टोप ठेवला आहे. आता आपण बिर्याणी बिर्याणीची कोळंबी शिजवून घेऊ आपण. तेल टाकते, पत्र टाकू आपण. आणि त्यात हा कांदा, बिर्याणी म्हटले की कांदा कांदा आला तर या फोडणीला भरपूर असा कांदा घालते. ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना. तर कांदा थोडा आपण लाल ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा. कांदा आता लाल होत आलाय. तर आता आपण दोन टोमॅटो घेतले होते, त्याची प्युरी करून घेतली आहे, पेस्ट. तर ती टोमॅटो पेस्ट टाकणार आहे मी. टोमॅटोची ग्रेव्ही पण चांगली शिजलेली आहे. हे बघा, तेल सुटायला लागलं. तर आता आपण त्यात मसाले टाकू. मी दोन मिरच्या घेतल्या आहेत, दोन मिरच्या उभ्या कट करून त्या टाकल्या. आता त्यात मसाले टाकू आपण. हळद टाकते, लाल मसाला टाकते. हा हा कलरचा आहे, काश्मीरी बेडगी मिरचीचा. थोडीशी अजून एक चमचा धने पावडर टाकते. आपला मालवणी मसाला टाकते, एक चमचा गरम मसाला, सगळ्यात महत्त्वाचा बिर्याणी मसाला. आपण मगाशी लावला नव्हता कोळंबीला, तर आता हा बिर्याणी मसाला टाकते. आता हे चांगले एकजीव करून घ्यायची मसाले सगळे. आता आपण ही कोळंबी टाकणार आहोत त्यात शिजायला. कोळंबी बघ मगाशी ठेवली होती ना मॅग्नेट करून, ते आता शिजायला टाकू.
चांगली आधी एकजीव करून घ्यायची सगळी, नंतर त्यात थोडं गरम पाणी टाकायचं शिजायला. कोळंबी शिजायला वेळ नाही लागत, तर सगळा आता मसाला लागला पाहिजे कोळंबीला, ग्रेव्ही झाली पाहिजे ना चांगली. बघा आता सगळ्या सगळीकडे मसाला लागलेला आहे सगळ्या कोळंबीला. आता आपण त्यात गरम पाणी टाकू. तर एक चमचा तूप टाकलाय, तूप गरम झालं, त्यात एक मी आता काही खडे मसाले टाकते. बघा तर हे होते ते विलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि जिरं. आता तांदूळ टाकते आणि चांगला तुपावर जरा परतवून घेते राईस. चांगला दोन तीन मिनटं जरा परतवून घेते, सगळ्या तांदळांना तूप लागलं पाहिजे, म्हणजे मोकळा मोकळा भात होतो. तर आता आपण त्यात गरम पाणी टाकू. तांदळाच्या दुप्पट पाणी टाकायचं. मी मोजून घेतलं होतं पाणी पण, तर तांदूळ तीन वाटी होते तर सहा वाट्या पाणी घेतलं आहे मी. आता आपण त्यात लिंबू पिळणार आहोत आणि आता चवीपुरतं मीठ टाकणार. भाताला मीठ लागलं पाहिजे ना चांगलं, म्हणून चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि हा भात आता चांगला शिजवून घ्यायचा, ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा, शंभर टक्के नाही शिजवायचा. आता भातावर झाकण ठेवते आणि शिजवून घेते. बघा भात झालेला आहे, बघा ऐंशी टक्के शिजवला शिजला आहे, अजून वीस टक्के शिजायचा आहे. तर असाच हा बिर्याणीला असा मोकळा भात पाहिजे. तर आपला हा झालेला आहे. आता आपण याच्यातलं पाणी गाळून काढू आणि आपण तुपावर परतले तांदूळ परतवल्यामुळे चांगला असा मोकळा झालेला आहे बघा, एक पण दाणा असा चिटकत नाही आहे. तर आता आपण गाळून घेऊ तो भात, त्यातलं पाणी सगळं गाळून काढायचं.
आता ही कोळंबीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. कोळंबी पण शिजली चांगली, ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण बिर्याणी तर आपण बिर्याणी बनवा थर लावायला घेऊ. आता पहिली मी खाली टाकते कोळंबी, कोळंबीची ग्रेव्ही टाकते. त्याच्यावर मी भात घालणार आहे. त्याच्यावर टाकणार आहे मी थोडा बिर्याणी मसाला बघा. हा टाकणार आहे पुदिना, थोडे काजू आणि हा तळलेला कांदा. सेम आपण चिकन बिर्याणी करतो तशीच प्रॉन्स बिर्याणी करायची, फक्त आपण प्रॉन्सला दही नाही लावायचं, कारण मच्छीला दही लावत नाही ना, त्यामुळे दही लावायचं नाही. बाकी सेम तशीच प्रोसेस करायची. आता आपण परत त्याच्यावर थर लावणार दुसरा कोळंबीचा. सगळीकडून झाकून घ्यायची, आतले पीस नाही दिसले पाहिजे, असं भात टाकून झाकून घ्यायचं सगळं. परत आपण थोडा याच्यावरती बिर्याणी मसाला टाकणार, पुदिना टाकणार आहे, थोडी कोथिंबीर टाकणार. मग अशी खालच्या थराला नाही टाकली, आता टाकते वरती कोथिंबीर टाकणार. आता हे राहिलेले काजू वगैरे टाकते आणि हा कांदा तळलेला, छान कुरकुरीत कांदा तळलेला आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं तूप, बिर्याणी म्हटलं की तूप आलं, तर हे तूप टाकणार आहे मी थोडं.
आता मी झाकण ठेवते आणि जरा दहा मिनटं याला चांगली वाफ लागली पाहिजे. अजून वीस टक्के भात पण शिजायचा आहे आणि चांगला दम लागला पाहिजे त्या बिर्याणीला आणि तूप पण चांगलं विरघळणार. त्यामुळे मी आता झाकण ठेवते आणि दहा मिनटं शिजवून घेते.
मग बिर्याणी.
तयार, खाण्यासाठी तयार. तर बघा मंडळी, ही आमची प्रॉन्स बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली होती तुमची बिर्याणी ती. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.